नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात धुळे परिसर न्यूज चॅनल. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. धुळे सुरत महामार्गावर विसरवाडी जवळ टँकरचा अपघात. सरपणी नदीच्या पुलाच्या कठडेला जाऊन धडकला, चालक जखमी. काल दुपारी तीन वाजेच्या सुमारास धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने अतिवेगात येत असलेला जी जे बारा बी डब्ल्यू त्रेसष्ट सत्त्याण्णव क्रमांकाचा ट्रक सरपणी नदीच्या पुलावरील कठड्याला जाऊन धडकला. चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. या अपघातात चालक सुदैवाने बाल बाल वाचला, किरकोळ दुखापत झाली. विसरवाडी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य करून वाहतूक सुरळीत केली. वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे रस्त्याच्या गुणवत्तेवर व चालकाच्या बेदरकारपणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, धुळे परिसर न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.